नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पिनाकेश्वरच्या चरणी पहिल्या श्रावण सोमवारी हजारो भाविक नतमस्तक. जातेगाव येथील श्रीक्षेत्र पिनाकेश्वर महादेव मंदिर हे राष्ट्रसंत श्री सद्गुरू मौनगिरी जनार्दन स्वामी यांच्या हस्ते स्थापित झालेले डोंगरावरील पहिले महादेव मंदिर आहे. यास मोठा महादेव असेही म्हटले जाते. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असल्यामुळे पिनाकेश्वरचे दर्शन हजारो भाविकांनी घेतले. पिनाकेश्वर मंदिर डोंगरात असल्यामुळे निसर्गरम्य वातावरण आहे. या निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद व पिनाकेश्वरचे दर्शन घेण्यासाठी वैजापूर, कन्नड, नांदगाव, खुलताबाद, गंगापूर, नेवासा, फुलंब्री, चाळीसगाव, वडगाव या तालुक्यातून हजारो भाविक आले होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
शहादेव बाबूराव गव्हाणे, राहणार मसले, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मी आमचे जोडीदार अ, मोरेदाजी आणि आमचे नवलेदाजी, नवले साहेब हे गेल्या वर्षी आले होते आणि आता ह्या वर्षी ते आम्हाला दहा पंधरा जणांना गाडी करून घेऊन आलेत मोठ्या महादेवला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.